जत तालुका पांढरेवाडी येथे वाळू माफियाकडून पांढरेवाडी पोलीस पाटील धर्मराज बाळाप्पा शिंदे यांना सोमवार दिनांक 18 रोजी सायंकाळी वाळू माफियाकडून मारहाण केल्याप्रकरणी उमदी पोलीस पाटील संघटनेच्या वतीनं संकपर तहसीलदार यांना निवेदनाद्वारे कारवाईची मागणी करण्यात आली. अधिक माहिती अशी की जत तालुक्यातील पांढरेवाडी येथे वाळू माफियाकडून पांढरेवाडी पोलीस पाटील धर्मराज बाळाप्पा शिंदे यांना मारहाण केल्याप्रकरणी उमदी पोलीस ठाणे येथे चौघाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या निवेदनात म्हटले आहे की पांढरेवाडीचे पोलीस पाटील धर्मराज बाळाप्पा शिंदे यांना संशयित आरोपी श्रीमंत करपे, मल्हारी जयप्पा करपे, जयप्पा कामा करपे, महादेव बाबू तांबे सर्व राहणार पांढरेवाडी यांनी वाळू तस्करीबाबत अप्पर तहसीलदार यांना माहिती का देतो म्हणून काठीनं आणि लाथाबुक्क्यानं मारहाण केल्याप्रकरणी त्यानुसार उमदी पोलीस ठाणे येथे चौघाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संबंधित संशयित आरोपी यांच्यावर कठोर कारवाई करावी, अन्यथा उमदी पोलीस पाटील संघटनेच्या वतीनं आणि संपूर्ण राज्यातील पोलीस पाटील यांच्याकडून काम बंद आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. यावेळी उमदी पोलीस ठाणे अंतर्गत येणारे सर्व गावातील पोलीस पाटील यांच्या वतीनं संकपर तहसीलदार यांना निवेदनाद्वारे मागणी केली आहे. यावेळी उपस्थित उमदी पोलीस ठाणे अंतर्गत येणारे पोलीस पाटील संघटनेचे अध्यक्ष भालचंद्र पाटील, सुरेश पाटील, श्रीशैल चौगुले, सचिन कुंभार, असलम पुळजकर, उमेश कुमार पाटील, नवनाथ पुजारी, आनंद मोटे, अशफाक पटेल, समीर गौंडी, सागर चव्हाण, धनाजी सरगर, वैशाली पाटील, शीला सोलकनळी, जयश्री पाटील, मीनाक्षी पाटील असे एकूण 45 गावचे पोलीस पाटील यांच्या निवेदनावर सह्या आहेत.
सोमवारी संध्याकाळी झालेल्या या घटनेबाबत प्रशासनानं वेळेवर दखल घेऊन पोलीस पाटलांच्या कामाला सहकार्य करावं आणि असे हल्ले वारंवार होऊ नये म्हणून सशक्त असे कायदे करून पाटलांना संरक्षण द्यावे.
आम्ही उमदी पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या सर्व पोलीस पाटलांनी एकत्रित येऊन आमचे सहकारी पोलीस पाटील पांढरेवाडी यांच्यावरती वाळू माफियाने केलेल्या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही सर्वजण एकत्रित आलो आहोत. तर शासनानं प्रशासनानं नेहमीच म्हटलं की बाबा पोलीस पाटील हे पद शासनाचे कान आणि डोळे आहेत. तर काम करत असताना अनंत अडचणी येत असतात. लोक स्वतःच्या द्वेषातून तिरस्कारातून पाटलावरती आरोप करतात, हल्ले करतात. तर यासाठी पोलीस पाटलांना एक सहकार्य, पोलीस पाटलांना एक असा सशक्त कायदा करावा की व पाटलांनी काम करत असताना त्यांना कुणी इजा पोचू नये, तर त्यांच्यावरती हल्ला होऊ नये, यासाठी प्रशासनानं लक्ष देऊन वेळीच पाटलांच्या काम करण्यासाठी त्यांना सहकार्य करावं आणि तशा पद्धतीचं आदेश काढावा. आणि आत्ता झालेल्या हल्ल्याबाबत ज्या व्यक्तींनी हल्ला केलेला आहे त्या व्यक्तींना प्रशासनानं कठोरातली कठोर कारवाई करून त्यांच्यावर वचक बसवावं. या निमित्तानं मी या उमदी पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या सर्व पोलीस पाटलांच्या वतीनं प्रशासनाला विनंती करतो.